सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत. अखेर सर्वांना ज्या व्यक्तीची एंट्री बघायची होती तिची एंट्री पुन्हा झाली आहे. शालिनी तिच्या घरी बसलेली असताना तिला एका प्रोजेक्टचं काम मिळतं आणि ती जागा असते शिर्के पाटील वाड्याची. एक माणूस शालिनीला म्हण भूतकाळ काळ बनून पुन्हा उभा राहणार आहे. शालिनी पण तो वाडा बघून घाबरते, पण शालिनी टी व्ही फोडत म्हणते, मी उद्ध्वस्त करेल माझा भूतकाळ, मी आहे माझ्या भविष्याची मालकीण शालिनी. तर तेवढ्यातच शालिनीला तिच्या मैत्रिणीचा व्हिडिओ कॉल येतो. तिची मैत्रीण तिला म्हणते, Shalini meet my daughter Nitya. असं बोलून ती नित्याकडे कॅमेरा फिरवते तर नित्याच्या मागे अधिराज पण उभा असतो. गौरी आणि जयदीपचा पुनर्जन्म बघून आत्ता शालिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.